फ्रेंड्स, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. वेळ तुमच्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवा जिथे तुम्हाला सर्वात जास्त परतफेड मिळेल. मित्रांनो, आज आहे पाच मार्च. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. एकोणीसशे एकतीस साली दुसऱ्या गोलमेज परिषदेपूर्वी गांधी आयर्विन करार झाला. महात्मा गांधीजींनी उभारलेल्या सविनय कायदेभंगाच्या चळवळीनंतर गांधी आणि आयर्विन यांच्यामध्ये हा करार झाला होता. एकोणीसशे सहासष्टमध्ये शिवाजी महाराजांनी राजगडावरून आग्र्यास प्रयाण केले. दोन हजार साली पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते कर्नाटकातील कैगा अणुवीज प्रकल्प युनिट टू राष्ट्राला अर्पण करण्यात आला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये इंडियन फिजिक्स असोसिएशनतर्फे देण्यात येणाऱ्या आर डी बिर्ला स्मृती पारितोषिकासाठी डॉक्टर जयंत नारळीकर व प्राध्यापक अशोक सेन यांची निवड करण्यात आली. आजच्याच दिवशी एकोणीसशे सहासष्टमध्ये म्हैसूरचे माजी संस्थानिक जयचाम राजेंद्र वडियार यांचा बँगलोर येथील राजवाडा व त्या सभोवतालची जागा राज्य सरकारच्या ताब्यात घेण्याची परवानगी देणारे विधेयक कर्नाटक विधानसभेत संमत करण्यात आले. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीच्या सप्तशताब्दीच्या सांगतेनिमित्त राष्ट्रपती शंकरदयाळ शर्मा यांच्या हस्ते ज्ञानेश्वरांची प्रतिमा असणाऱ्या टपाल तिकिटाचे प्रकाशन करण्यात आले. एकोणीसशे तेहतीसमध्ये भयानक मंदीमुळे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांनी सर्व बँका काही दिवसांसाठी बंद केल्या होत्या व आर्थिक व्यवहारांवर बंदी घातली होती. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये नेहमीच्या अस्त्रांबरोबरच कमी पल्ल्याची विमानभेदी क्षेपणास्त्रे सोडू शकणाऱ्या रशियाकडून घेतलेल्या सिंधू रक्षक या पाणबुडीचे मुंबई येथे आगमन झाले. पंधराशे अठ्ठावन्नमध्ये फ्रान्सिस्को फर्नांडिस याने धूम्रपानासाठी सर्वप्रथम तंबाखूचा वापर केला. पंधराशे बावन्नमध्ये भूगोलतज्ञ, गणित आणि नकाशाशास्त्राचे जनक जेरार्डस मर्केटर यांचा जन्म झाला. एकोणीसशे सोळामध्ये बिजू पटनायक यांचा जन्म झाला. आज त्यांची जयंती आहे. ते ओरिसाचे मुख्यमंत्री, केंद्रीय पोलाद, खाणकाम आणि कोळसा मंत्री होते. त्यांचा मृत्यू सतरा एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी झाला. अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये चाऊ एन लाय यांचा जन्म झाला. ते चीनचे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांचा मृत्यू आठ जानेवारी एकोणीसशे शहात्तरमध्ये झाला. एकोणीसशे तेरामध्ये गंगूबाई हनगळ यांचा जन्म झाला. त्या किराणा घराण्याच्या शास्त्रीय गायिका होत्या. त्यांचा मृत्यू एकवीस जुलै दोन हजार नऊ रोजी झाला. एकोणीसशे अडुसष्टमध्ये मराठीचे संशोधक नारायण गोविंद चाफेकर यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. एकोणीसशे आठमध्ये सर रेक्स हॅरिसन यांचा जन्म झाला. ते ब्रिटिश आणि अमेरिकन रंगभूमीवरील आणि हॉलिवूड चित्रपटातील अभिनेते होते. त्यांचा मृत्यू दोन जून एकोणीसशे नव्वद रोजी झाला.
पंधराशे एकोणचाळीसमध्ये नुनो दा कन्हा यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. ते भारतातील पोर्तुगीज गव्हर्नर होते. अठराशे एक्कावन्नमध्ये जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ India ची स्थापना करण्यात आली. भारतीय भूगर्भीय सर्वेक्षण जी एस आय ही भारताची वैज्ञानिक एजन्सी आहे, ज्याची स्थापना अठराशे एक्कावन्नमध्ये केली गेली. भारत सरकार खाण मंत्रालय संस्था आहे. जगातील अशा सर्वात प्राचीन संस्थांपैकी ही एक संस्था आहे आणि सर्वेक्षणातील भारतीय सर्वेक्षणानंतर स सतराशे सदुसष्टमध्ये स्थापन झालेल्या भारतातील सर्वात जुना सर्वेक्षण भूवैज्ञानिक सर्वेक्षण आणि अभ्यास करण्यासाठी या संस्थेचा उपयोग केला गेला. भारत आणि सरकार उद्योग आणि सर्वसामान्यांना मूलभूत पृथ्वी विज्ञान माहिती पुरवणारा तसेच स्टील, कोळसा, धातू, सिमेंट, ऊर्जा उद्योग आणि आंतरराष्ट्रीय भौगोलिक वैज्ञानिक मंचामध्ये अधिकृतरित्या सहभागी म्हणून ही संस्था कार्य करते. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.